माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारचा फूल तयार करायला शिकणार आहोत. मी थोडंसं कॉम्बिनेशन थोडंसं वेगळं घेणार आहे. तर यासाठी लागणारे जे मोती आहे, हे जे आहे रंगीत मोती, हे 6 नंबरचे आहे. पांढरे मोती आणि हे जे 2 मोती आहेत हे हिरवे मोती, हे दोन्हीही 5 नंबरचे आहेत. त्यानंतर टुंगूस धागा 40 नंबरचा आहे, 40 नंबर कात्री घेतलेली आहे आणि ही सुई घेतलेली आहे. सुई ही 7 नंबरची आहे आणि यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. तर आपण आता सुरुवात करू. सुरुवातीला 8 मोती पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि या 8 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. 4 मोत्यातून दोरा काढला आहे आणि राहिलेले जे 4 मोती आहे त्यामधूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि त्यानंतर इथे आपण एक गाठ बांधून घेणार आहोत. इथे परत 8 मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे एक हा 6 नंबरचा मोती आहे आणि 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती, एक हा 6 नंबरचा मोती आहे आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या रंगीत मोत्यातून आणि या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर आता इथे 3 हिरवे मोती घेणार आहोत. ते 5 नंबरचे आहेत. 5 नंबरचे मोती घेतले, या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या दोन्ही मोत्यातून आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर एक 6 नंबरचा हा रंगीत मोती घेतला आहे, राणी कलरचा, 3 पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढू. त्यानंतर या 2 मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि आता आपण इथे 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा, पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, आता या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातून आणि या हिरव्या मोत्यातून. त्यानंतर हे जे 2 मोती याला जे आहे हा इथून निघालेला आहे, तर या इथून काढायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे 2 पांढरा मोती आणि राणी कलरचा, त्याच्यातून आपण दोरा काढायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे आणि याही मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर इथे एक हा 6 नंबरचा मोती राणी कलरचा आणि 3 पांढरे मोती घ्यायचे आहे. एक हा 6 नंबरचा मोती आणि 3 पांढरे मोती घेतलेले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घ्यायचा, पांढऱ्या मोत्यातून. त्यानंतर हा जो राणी कलरचा आणि पांढरा दोन्ही मोत्यातून काढला आणि याही मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता आपण इथे 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतलेले आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या दोन्ही मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढणार आहे.
त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आता हे लक्षात आलंच असेल, अजून एक मी करून दाखवतो, मग राहिलेले 4 तुम्हाला करायचे आहे. राणी कलरचा हा 6 नंबरचा मोती घेतला, 5 नंबरचे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून, या पांढऱ्या मोत्यातून, या दोन्ही पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. इथून नाही काढायचा, ॲक्च्युली कसं आहे आपल्याला हा भाग इकडचा करायचा आहे, तर या मोत्यातूनच फक्त आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. या मोत्यातूनच दोरा काढला. त्यानंतर हा 6 नंबरचा मोती, वरचा 5 नंबरचा पांढरा आणि या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या दोन्ही मोत्यातून, पांढऱ्या मोत्यातून, या 6 नंबरच्या मोत्यातून, त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढून घेतला. त्यानंतर आता हा पुढचा जो पांढरा मोती आहे याच्यातूनही आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता राहिलेले जे 4 आहेत ते तुम्हाला करायचे. हे लक्षात आलंच असेल तुमच्या, तर पुढचं करा, पूर्ण झाल्यावरती आपण पाहूच. आता शेवटी या राणी कलर आणि पांढऱ्या मोत्यातून दोरा, नाही, राणी कलरमधूनच दोरा काढायचा आहे आणि इथे 3 पांढरे मोती घ्यायचे. 3 पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच दोरा काढून घेणार आहे. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून, या मोत्यातून आणि या 2 मोत्यातून 3 मोती घेतले ते असा दोरा करून, असा करून आपण या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. आता इथे आपण 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता या मोत्यातून पुढच्या मोत्यातून पांढऱ्या आणि हा 6 नंबरचा जो राणी कलर आहे त्याच्यातून, त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. तर हा दोरा जो आहे, हे पुढची जे मोती आहे पूर्ण असा राऊंड पूर्ण राऊंड मारून घ्यायचा आहे याला आणि तो कट करून घ्यायचा दोरा. अशा रीतीने ही कलाकृती पूर्ण झालेली आहे आणि ही फार छोटीशी आहे आणि तुम्हाला तयार करायला आवडेलसुद्धा. आणि वेगवेगळ्या रंगाचे मणी वापरून जर केलं तर decorationसाठी सुद्धा याचा उपयोग आपल्याला करता येईल. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.